Audio Jungle. Audio Jungle.
कुपवाडमध्ये तरुणाचा धारदार शस्त्राने निर्घृण खून, कारण गुलदस्त्यात, हल्लेखोर पसार. कुपवाड शहरातील बजरंग नगर येथे शुक्रवारी रात्री अकरा वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास एका तरुणावर धारदार शस्त्राने वार करून त्याची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या घटनेने परिसरात प्रचंड खळबळ उडाली असून हत्या नेमकी कोणत्या कारणातून झाली हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. हल्लेखोर घटना घडवून पसार झाले असून पोलीस त्यांचा तसेच खुनाच्या कारणाचा तपास करत आहेत. मृत तरुणाची ओळख उमेश मच्छिंद्र पाटील, वय वीस, राहणार कुपवाड अशी झाली आहे. घटनेची माहिती मिळताच कुपवाड औद्योगिक पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेचे एल सी बी पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. तेथे पाटील याचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात आढळून आला. यानंतर पंचनामा सुरू करण्यात आला. मात्र रात्री उशिरापर्यंत पोलीस ठाण्यात अधिकृत नोंद झाली नव्हती. दरम्यान सलग दुसऱ्या दिवशीही अशी घटना घडल्याने जिल्ह्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या हत्येमागील नेमकी पार्श्वभूमी काय याचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तपासाचा वेग वाढवला आहे. घटनास्थळाच्या आसपासच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी तसेच काही संशयितांची चौकशी सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली.